हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही पण मजेत. आमच्याकडे स्वीटी दीदी, दादा, स्वीटी दीदी त्यांचे सासू सासरे, लातूरचे आई आणि डॅडी ते ते इकडे येत आहेत, काशी करून येत आहेत.
काशी अयोध्याला जाऊन आलो. हं.
अयोध्या आणि वाराणसीला गेलेले ते. ते आज साडेबारा एक वाजेपर्यंत येणार होते, पण त्यांची ट्रेन तीन चार तास लेट आहे, तर ते पाच पाच सहा वाजते.
त्यांची चार पाच एक वाजता.
तर वाजले दुपारचे साडेबारा आणि स्वीटी दीदी त्यांचा फोन आला मला, तीन वाजता पोहोचणार आहे. मग मी आता स्वयंपाक करायला घेतला. आता स्वयंपाकात मी डाळ भात वगैरे ते म्हटले साधंच कर, मग साधंच करते. आता स्वयंपाकाला लागली आहे. मला एक वाजता इरालाही घ्यायला जायचं आहे. त्यात माझं ट्रायपॉड पण खराब झालं. मी गावी गेले होते तर तिथे मोबाईल लावला आणि अचानक ते तुटून गेलं, जे मोबाईल लावायचं कनेक्टर असतं ते. तर तेच जे स्टँडला लावून शूटिंग करण्याचं असतं ते मी करू शकणार नाही. मी असंच कुठेतरी मला ठेवावं लागेल फोन. आता वाजले दुपारचे एक. मी स्वयंपाक अर्धा सोडून आली आहे, कारण मला इराला घ्यायला जायचं आहे आणि किरकोळ कामं पण आहेत. भाजीपाला घ्यायचा आहे, परत अविनाश दादांसाठी ड्रेस घ्यायचा आहे, कारण ते देव करून येत आहेत, काशी करून येत आहेत. तर मग म्हटलं चला सगळ्यांना कपडे घेऊयात. सगळ्यांचे झाले आहेत घेऊन, फक्त अविनाश दादांचा ड्रेस बाकी आहे, तर तेच मी आता घ्यायला जाते. प्लेनमध्ये चाललो. मला कॅरी बॅग मिळेल? Thank you.
Rose.
Sure, thank you. आज माझी इरा माऊ शूटिंग करते. आज माझी इरा ट्रायपॉड झाली माझे, आणि तुझं पोट येतोय मला असं वाटतं कॅमेरावर. खूप हेल्प करते, प्रत्येक कामात हेल्प करते ती मला. इवन आज माझ्या शूटिंगमध्ये पण ती हेल्प करते. मला असं वाटतं तुझं बोट येतोय मध्ये इरा कॅमेरावर. येतोय?
नाही.
नाही येते का? बरं, तू पण गप्पा मारू शकतेस बाळा. आज काय केलं स्कूलमध्ये?
आज <laughs>
<laughs> कुणीतरी एकदमच खुश आहे, कारण आमची सिस्टर येतीये. हा,
भेंडी बनवली आहे, मटकी बनवली आहे, अजून काय बनवलंय?
डाळ भात बनवले.
डाळ भात.
हम्म.
बघा भेंडी बनवली आहे. खा- खाली मे खाली म- मटकी आहे बघा, खाली मट खाली मटकी आणि वर भेंडी आहे.
याच्या हां, हे बघा, तुम्हाला दाखवू का? हे बघ, I will show you. हे बघ, <laughs> असं Ira झूम पण करते. हा, हे बघा, इकडे भेंडीची भाजी बनवली आहे. ॲक्च्युली ही सकाळीच बनवली होती Ira आणि इराच्या डाडासाठी. आणि इकडे आहे मुगाची उसळ, कारण जे लातूरचे बाबा आहेत त्यांना मटकीचं आणि तूर डाळीचे पदार्थ चालत नाही, म्हणून त्यांना मुगाची उसळ बनवली आहे. आणि इकडे आहे सगळ्यांसाठी तूर डाळीचं वरण आणि इकडे आहे त्या बाबांसाठी मूग डाळीचं वरण आणि इकडे आहे मटकीची भाजी. त्यांना वेगळं केलं असतं कारण मुगाची डाळ आणि मुगाची उसळ सेम होतं, पण त्यांना आई म्हटलं की त्यांना उसळ खूप आवडते म्हणून मग ही मुगाची उसळ बनवली. आणि इकडे मला राईस लावायचा, अजून लावला नाही आहे राईस लावायचा आणि पोळ्या पण तयार आहेत. तर हा स्वयंपाक झाला आहे आणि गॅसवर आवरायचा आहे, ते आवरते मी. भांडी पण लावायची आहेत. आणि इकडे पारसने सकाळी फुलं आणून ठेवली आहेत त्यांचं welcome करण्यासाठी, तर तेच आता करायचं आहे. आधी हे सगळं आवरते, मग नंतर ते करते. हे पकडायचं इथे, इथून इथूनच तोडायचे, हे दांड्याने काढायच्या.
चालेल.
समजलं?
हम्म. होतच आहे तसं.
होतच आहे का? ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. मग ते ना असं व्हाईट व्हाईट दिसतं, त्याची जी स्टेम असते ना ते असं दिसतं. दहा पंधरा मिनिटात स्वीटी दिदी आणि सगळे घरी पोहोचतीलच. तर माझा स्वयंपाक पण झालाय, भात लावायचा बाकी होता तोही झालाय. त्यांना ओवाळण्यासाठी पूजेची थाळ आहे, त्यांना देण्यासाठी गुलाबाची फुलं. तर काशी आणि अयोध्या करून ते डायरेक्ट इकडे येत आहेत, त्यामुळे त्यांचं औक्षण आणि थोडंसं वेलकमची तयारी केली आहे. आणि आमचं भाग्य आहे की ते देव करून डायरेक्ट इकडे येत आहे. आधी मम्मी पप्पा केदारनाथ बद्रीनाथ करून इकडेच आले आणि आता स्वीटी दिन ते सगळे येत आहे. जनरली लोक असं विचार करतात, अरे आपण देव करून आलो आहे तर आपण आपल्या आपल्या घरी जायला पाहिजे, पण त्यांनी तसा विचार न करता डायरेक्ट इकडे येतात. आणि असं म्हणतात जर कोणी देव करून आपल्याकडे आलं तर त्यांचं पुण्य त्यांचं पुण्य म्हणजे तेवढंच पुण्य आपल्याला लागतं. तर खरंच आमचं भाग्य आहे. आणि इकडे हे वेलकमची तयारी केली, इकडे पाय धुण्यासाठीचं पाणी काढलेलं आहे. आणि हे असं तिकडे लिफ्टजवळ पण अशा रांगोळ्या काढल्या आहेत, इकडे आहेत. इकडे दिवाबत्ती करायचं बाकी आहे. तर हे असं थोडक्यात केलं आहे, कारण स्वयंपाक पण करायचा होता आणि हे पण सगळं करायचं होतं. त्यात माझा ट्रायपॉड पण कामातनं गेला आहे, तर शूटिंग करणं अवघड होतं सगळं. हां, Ira खेळते आणि घरातलंही सगळं आवरून झालं आहे. तर चला आता त्यांचीच वाट बघतोय, ते पण येतीलच आता दहा पंधरा मिनिटात आणि मी पटकन रेडी होते. हे दादांसाठी कपडे घेतलेत, अविनाश दादांसाठी, हे त्यांच्या पप्पांसाठी घेतलेत, लातूरच्या आईंसाठी. हे इल्लू पिल्लू अनुसाठी कपडे घेतलेत, हे स्वीटी दीदींसाठी घेतला आहे ड्रेस.
तर हा ड्रेस आणि हे कंगन. तर ही अशी सगळ्यांची शॉपिंग केली आहे. होप सो त्यांना आवडायला हवी. सगळं काही रेडी आहे, ऑल सेट. त्यांचे हातपाय धुण्यासाठी गरम पाणी पण काढलं आहे, टॉवेल वगैरे सगळं काढून ठेवलं आहे. मला आठवतं गावाकडे असं असतं, जेव्हा तुमच्याकडे कोणी गेस्ट येतात, मोठे गेस्ट येतात, म्हणजे व्याही जावाई वगैरे, तर असं त्यांच्यासाठी आधीच गरम पाणी वगैरे काढून ठेवतात. म्हणजे सगळीकडेच करत करत असतील, पण गावाकडे असं असतं की ती बादली काढून ठेवतात पाण्याची. आणि तुमच्याकडे किती भारीतला मग असू देत, छान अगदी भारीतला जरी असला ना, पण घरचे लोक असताना तो स्टीलचा ग्लास त्या पाण्यात नेऊन टाकतात, म्हणजे हातपाय धुण्यासाठी स्टीलचा ग्लास देतात. पारस जेव्हा पहिल्यांदा आले होते तेव्हा पप्पांनी तो चांगल्यातला मग बाजूला ठेवला आणि किचनमधला जो ग्लास होता त्यांना हातपाय धुण्यासाठी दिला. तर हे असं असतं, म्हणजे रिस्पेक्ट असतो तो एक प्रकारचा. मला तो जरा वियर्ड वाटत असेल पण तसं आहे. फोन येतोय. साडी नेसण्याचा प्लॅन ड्रॉप झाला कारण त्यांचा खाली आल्यावर फोन आला की आम्ही पोहोचलो खाली, म्हणून मग आता साडी नेसायला वेळ नव्हता.
सगळी काशी तुम्हालाच घडते.
आमची काय करायचं तुमचे दोघ दोघीचे
काशी करून आले म्हणून. काशी करून आलो.
बर.
बाकीच करू द्या.
हा, उभा तिथं.
भातची काशी आहे ना.
हा.
माझी काशी करून
असं आहे ते.
इल्लू.
या ये ये मध्ये याला बसून.
या मध्ये. हं, त्याच्यावर पाय ठेव.
हा, याच्यावर पाय ठेव.
त्याच्यावरती पाय.
ये बच्चा ठेव.
त्याच्यावर ठेव पाय. ठेव. हा.
पडते आतमध्ये.
हे अजून माझी काय
ते टक्यात काढला.
ही अनु आजी.
आजी कुठली आजी आहे?
लातूरची आजी.
लातूरच्या आजी.
मम्मा आतू लातूरचे बाबा डेडा.
कुठले घ्यायला तयार नव्हतं पाहिजे.
Hello
हाय हाय.
hi bye hi.
बाबा हाय करून द्या.
अरे बापरे, व्हेरी गुड.
हा, आणि हे
Hi मामा.
मामा आणि आतू आतू
मामा मामा आता गेले.
आतू आतू.
पळाली, आतू पळाली.
फोटो.
ए आतू कसं?
हिरवा चहा चालतो.
कुठं बसू?
हे काय
गोंधळ चाललाय दोघांचा.
ए बाळांनो,
दिवस सुट्टी झाली, आता घरकामासाठी जायचंय.
<laughs> दातांना जायची काय झाली
उद्यापासून धोबी घाट आहे, धोबी घाट.
दोबी का?
का? अच्छा, मशीन लावायची तुम्हाला, कुठे हातून धुवायची? हो ना.
कपडे
सात दिवसाच्या कपड्यांची मशीन लावायची आहे.
मग
कपडे सगळे तसेच आणलेत ना.
ते पण खूप असतं माहितीये का, एक एक लोड लावणं.
खूपच टाव.
काशीत जाऊन आले आणि तुला साडी आहे ना, मजा आहे बाबा.
बनारस स्पेशल वापरायला काढा.
बापरे, मग थोडीच.
मग <laughs>
आणि दोन्ही अयोध्या प्लस काशी.
प्रसाद. हा,
धन्यवाद. आईने आणि स्वीटी मला बनारसवरनं बनारसी सिल्क आणली. खूप सुंदर आहे, मला खूप आवडली.
कलर कॉम्बिनेशन छान आहे. हा,
आता कलर छान दिसतोय म्हणून.
कॉम्बिनेशन मी म्हटलं वेगळा कलर आहे, तुमच्याकडे नसणारच कलर.
नाही, असं कॉम्बिनेशन.
त्याच्यामध्ये एक लाल होता रेड आणि एक थोडा वेगळाच होता, म्हणजे नको.
हा हा, नाही, हे सुंदर आहे.
ते इकडनं घेतोय ना.
त्या बोटांना नाही ग बाळा. हा, बरोबर बरोबर. हा,
डोळे बंद कर पिऊ.
आणखीन एक असू दे.
आता आणू तू लाव तिला.
हं.
आणू तू लाव.
तू लाव आता तिला.
तू बसून ना, बसून ना बेटा.
बसून राह, बसून राह.
अरे राहू दे, एकाच दे.
हो बस ग.
हं.
असं तिच्या ह्याच्यात हातात, दोघी हातात
हं. हं, द्या. हं.
कशी करू आले ना.
लागली परत.
हं, दे दे हातात ते.
हा, आता एक जरा हा करून घ्या मस्त.
पिलू आता थांबा दोन मिनिटं मागे थांब,
इकडं थांबा, इकडं थांबा.
मागे थांब राणी.
दादा, नाही नाही नाही,
ए
काशी करून आले म्हणून करू.
काशी गेली म्हणून जाऊ दे. First and last. वहिनी अहो काशी
अनुला काय दिली बाबा?
सगळी काशी यांनाच घडली.
ड्रेस
दशम्याने का भाकऱ्या?
आणि हो, बऱ्याच जणांनी दशम्यांची रेसिपी विचारली. आपण एक एके दिवशी आहे ना ताईंकडनं दशम्या करून घेऊ आणि ती रेसिपी तुम्हाला सांगू.
हा, ताई बनवताना दाखवू
आणि ताई उत्तम दशम्या बनवतात, तर तेच आता मग स्वीटी दिन त्यांना दशम्या बांधून देतोय.
अंधाराचा
किरूला नेतोय आम्ही. हा बाय,
हा.
घेऊन जा. हा, Ira अनुचे कपडे बनवतला असे पण.
आता आराम करा.
हा,
हा
हा, चालेल.
हो हो. काय झालं बेबी? चलो बाय.
हो.
काय
सावकाश जाऊ द्या.
Bye bye.
या, काळजी घ्या तब्येतीची तिकडं.
बर्थडेला दोन महिनेत ना आपण तोपर्यंत मागवू.
Bye bye.
Bye. मज्जा करू, वंडर झोनला जाऊ पुन्हा.
ए हा, नेक्स्ट टाइम आल्यानंतर.
बाय रो, रडू नको.
बाय बाय, सावकाश जा, चला, बाय बाय, Happy.
Bye bye.